परंडा नगरपरिषद निवडणुकीमध्ये माजी नगराध्यक्ष Jakir Saudagar विरुद्ध नेमका कोणता नेता निवडणूक लढेल आणि जिंकून दाखवण्याचं आव्हान जनतेसमोर सिद्ध करून दाखवेल याची आतुरता काहीच लोकांना लागलेली आहे. कारण नगर परिषदेच्या बाबतीमध्ये परंडा नगर परिषद कशासाठी आणि परंडा नगर परिषद जनतेला नेमकं एवढ्या वर्ष काय देत आले याचाही जनता विचार करते. त्याच्यामुळं कोणीतरी अचानक येऊन सत्ता बदलेल किंवा काहीतरी इथं नवीन चमत्कार होईल किंवा मग जे सत्तेत आहेत तेच राहिल्यानंतर काहीतरी चांगलं होईल, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत वेगळं मत जनतेचं आहे. जनतेच्या मनातील जर नगराध्यक्ष व्हायचा असेल तर जनतेकडून तशा पोस्ट किंवा तशा पद्धतीची वक्तव्य आलेली असती. सोशल मीडियावर राजकारणाशी संबंधित लोक सोडले तर कोणीही या निवडणुकीसंदर्भात चर्चा करताना दिसत नाहीये. तरीही सोशल मीडियाचा आधार घेऊन बोलायचं झालं तर Jakir Saudagar यांच्या विरोधात विश्वजित पाटील यांचं नाव पुढं आहे. स्वतः जाकीरभाई यांनी नगराध्यक्ष पदासाठी थेट आमदारांनाच समोरासमोर लढण्याचं आव्हान दिलेलं होतं. याच्यामुळे Jakir Saudagar यांच्या विरोधात Sujitsinh Thakur हे सुद्धा नाव परिपक्व होतं, कारण यांच्यामध्ये तुल्यबळ लढत झाली असती. पण तसं होताना कोणतंही चित्र दिसत नाहीये. परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीबाबतीत बोलायचं झालं तर इथली जनता स्पष्टपणे कधीही मत जाहीरपणे व्यक्त करत नाही. याच्यामुळे लोकांच्या मनात काय चाललंय आणि नेत्यांच्या मनात काय चाललंय हे अजूनही गुपित आहे. मात्र तसं जर झालं तर विश्वजित पाटील आणि Jakir Saudagar यांच्यातली लढत सुद्धा मोठी होऊ शकते. कदाचित विश्वजित पाटील जिंकून इतिहास रचू शकतात. मात्र Jakir Saudagar यांनी सत्तेची 5 वर्षे पूर्ण केलेली असल्यामुळे त्यांचंही पारडं जड आहे.